सीन चालू आहे, कोण पाणी भरते तिकडे?
चलो चलो टेक रोल.
होल्ड राया तसाच थांब.
डंकी डिफिकल्ट बिना म्युझिकचा डान्स करतायत आणि बँडवाले पण वाजवायची ऍक्टिंग करतायत.
ऍक्टिंग करो बजाने का करेक्ट. बघितलं राया त्याच्या वेशामध्ये आज दिसला. असेल बजाने का ऍक्टिंग करो, बजाओ मत. ये खाली.
बघा, विदाऊट एनी म्युझिक डान्स, तो पण एवढा एनर्जेटिक.
इकडे तिकडे एक हात दोघं पास होत पास हम दोघं.
बऱ्याचशा शोजमध्ये, बऱ्याच सिरियलमध्ये असं मला करावं लागलेलं आहे. बाळूमामामध्ये सुद्धा असं करावं लागलेलं आहे. म्हणजे आता फक्त आमचा सीन चालू आहे, म्हणजे आमचा क्लोज शॉट चालू आहे, बाकी कोणीच या सीनमध्ये नाही आहेत, बा दूर जाऊन बसलेले आहेत आणि आम्ही एकटेच दोघं नाचतोय सेटवर, बाकी सगळे काम करतायत. असं वाटतं की आम्ही दोघं पागल झालेलो आहे.
करेक्ट. मंजिरी आली, थांबला.
अरे <laughs> मित्रांनो, तुम्ही आता म्हणत असाल की हे बिना म्युझिकचं डंकी डिफिकल्ट काय नाचायला लागलेले. <laughs> पण शूटिंग करताना कधी कधी ते वाजवणारे पण वाजवायची ऍक्टिंग करतायत, आम्ही नाचायची ऍक्टिंग करतो, पण ऍक्च्युअली शूटिंगमध्ये आवाज टाकणार आहेत. कधी कधी काय होतं, नाचताना किंवा बँड वगैरे वाजवत असताना इन्स्ट्रक्शन डिरेक्टरला देता येत नाहीत समोरच्याला की कोणता व्हिडिओ शूट करायचा, काय करायचं, त्यामुळे आवाज येत नाही, किंवा होतो. त्यामुळे मग आम्ही क्लोज सीनच्या वेळेस असं समजायचं की आवाज येतोय आणि मग नाचायचं बरोबर. <laughs> तर मित्रांनो, हा सीन खूप डेंजर आहे. या सीनमध्ये राया भाऊ डंकी डिफिकल्टला घेऊन वाजत गाजत मंजिरीच्या सोबत लग्नासाठी सात फेरे घ्यायसाठीच येतो. पण नंतर पुढे पुढे काय होतं हे तुम्ही मालिकेमध्ये बघितलेलंच आहे. पण या बीटीएस मध्ये बघा काय धमाल असते, या शूटिंगच्या वेळेस काय गोंधळ होतो. चला नक्की व्हिडिओ पूर्णपणे बघा.
सबको एक साथ लग के और उधर राया आया.
यहाँ पे. हाँ,
माझं लग्न और ये ये
और एक वो ना ट्रॉली ना,
मतलब ये रहेगा, बोल्ड में आएगा माझं लग्न. ये
ओके.
रिचार्ज कर दे.
लाओ कैमरा लाओ, स्टैंड पे इधर.
एक होल्ड
रायाने आता पक्का इरादा बनवलाय, आता तो मंजिरीसोबत सात फेरे घेणारच आहे, सगळ्यांच्या समोर ते सुद्धा.
एक बिल्टअप ट्रॉली.
कंटिन्यू
इथं आमचे दिग्दर्शक स्वतः ट्रॉली चालवत आहेत, कारण त्यांना परफेक्शन पाहिजे होतं.
मोमेंट कर. कट. ओके चल. तुम्ही
बघितलं, ती म्हणाली कोणाचं लग्न आहे? करेक्ट सर, डिफिकल्ट पे जाओ सकता दोस्तों. कोणाचं लग्न आहे? तिथून आवाज आला माझा. बघितलं राया, जा जा त्याला आणायला, जा जा त्याला आणायला.
आला जागेवर परत घेऊन त्याला. करेक्ट.
मला.
Rolling and action.
इथं एक गंमत झाली, एवढा सिरियस सीन सुरू होता राया भाऊचा मंजिरीचा, आणि तिकडं कोणीतरी फिल्टरमधून ग्लासामध्ये पाणी भरतंय पिण्यासाठी, त्याचा आवाज येत होता.
Hold.
चलो चलो टेक रोल.
कोण आहे नॉन सेन्स बंदा? हट.
डायलॉग पे ट्रॉली चलाता है ना,
रेडी.
ट्रॉली का ड्रायव्हर चेंज.
डायलॉग पे ट्रॉली चलाता है.
रोल आहे अँड
पाणी पाणी गिर रहा था, सब शांतता आहे आणि त्यांना ते चाललं गेलं पाण्यात. रेडी रेडी, कोई नाही, ready.
पाणी भरायला घेतलं बाटली.
Roll and action.
Inspire, तुला आठवतंय का
Hold. Continue.
एकदा रागाच्या भरात आणि दारूच्या नशेत
Hold. Tight रखना आप. And action.
मी तुझा हात धरून, हे कंटिन्यू घेते.
हाँ, ओके. Rolling and action.
मी तुझा हात धरून ह्या होमाभोवती सात,
सा अँड ॲक्शन.
मी तुझा हात धरून या होमाला सात, अबे Sorry sorry,
सहा फेरे.
Keep rolling. Stand by and action.
मी तुझा हात धरून या होमाला सहा फेर घेतला होता.
ज्यावेळी एक एक डायलॉग महत्त्वाचा असतो ना, त्यावेळेस अशी ट्रॉली प्रत्येक डायलॉगला चार्ज होते, म्हणजे जवळ येते आणि काहीतरी महत्त्वाचं घडतंय असा आभास होतो. तर असं शूट करायला खरं तर खूप वेळ लागतो. आता आपण दुसऱ्या अँगलने बघूयात. महत्त्वाचा सीन असल्यावरच असं असतं.
मी तुझा हात धरून ह्या होमाला सहा फेर घेतलं होतं.
Hold. Hold Raya. Emotional झालाय तू, प्रपोज करणार. होल्ड. बघतोय म्हणजे तुझ्याकडे बघते. करेक्ट. अँड जे जरा जीजीकडे बघितलं, जीजीने हे केलं, हसते छान. होल्ड. बघितलं हिच्याकडे अँड कंटिन्यू ॲक्शन.
मग त्याचं काय आता?
होल्ड. तुझा मूड नको सोडू. Correct and action.
आता मला त्यो राहिलेला सातवा फेरा
होल्ड. आता मला तर राहिलेला सातवा फेरा. अँड ॲक्शन.
परत घेते. आता मला त्यो राहिलेला सातवा फेरा सात जन.
होल्ड. आता सात जण बसून अँड ॲक्शन.
कंटिन्यू का?
पूर्ण लाईन कंटिन्यू घेणार आहेस? बरं. Rolling and action.
बघा मित्रांनो, किती चिकाटीचं हे काम आहे शूटिंगचं. म्हणजे एक एक वाक्य किती वेळा बोलावं लागतं.
तो राहिला सातवा फेरा.
एखाद्याला जर पेशन्स नसतील तर त्याला हे काम खूप कंटाळवाणं वाटू शकतं.
होल्ड
पण आपल्याला सुंदर सिरियल दिसते, त्यामागे ही मेहनत खूप असते मोठी.
होल्ड राया.
म्हणजे एक एक वाक्य किती वेळा बोलावं लागतं आणि किती रात्र झालेली आहे बघा तुम्ही. एवढी सगळी कलाकारांची मेहनत असते तेव्हा कुठे आपल्याला एक चांगला अनुभव सिरियलमध्ये येतो.
माझं तुझ्यावर प्रेम आहे.
आता इथं राया भाऊला थोडासा घाम आलाय, तो जरा टचअप करतोय.
ठीक, चालेल, रोल. अँड रोल करशील का? अँड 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 ऍक्शन.
अलिशा, माझ्याशी लगीन करशील?
थोडं म्हणजे राईट राया लेफ्ट म्हणजे तिकडे सारखा. हां सर, थोड़ा होम को रखो ना.
थोडा पीछे ले.
हाँ बस, रेडी,
दादा, थोड़ा सा इधर आ जाओ बस.
रोल.
काय एवढंच केलं असतं.
या होमच अँड ऍक्शन.
या मला सहा फेरे.
या होमाचं सहा फेऱ्या घेतल्या होत्या.
Hold, trolley, trolley back. Trolley में आराम से चलने के लिए नहीं लगाया है. And action. Hold, trolley back and action. Charge, trolley back and action.
आता मला राहिलेला सातवा फेरा बी सात जन्मासाठी पुरा करायचा आहे.
Hold, trolley back, charge, hold, continue,
माझं प्रेम आहे तुझ्यावर नुसतं आहे.
charge, trolley back, charge, one more, trolley back and action.
माझ्याशी लगीन करशील का?
Charge, trolley back, charge. करो की पहला वो आएगा, माझं बोलेगा, उसके बाद ट्रॉली बैक करेगा.
ए, इसको लेफ्ट में
रेडी? मैं बोलूंगा आपको बजाने के लिए दादा,
आ, इकडे मंजिरी
ज्यादा हुआ.
वैसे. हाँ बोल की.
सर, फक्त मंजिरीकडे.
ओके.
ओके, चला रेडी राया मंजिरी, चला ऍक्शन. करेक्ट. बघितलं, सगळे उभे आहेत. समोर डंकी डिफिकल्ट नाचतायत. फोकस रखना दोनों कॅमेरा. सही है, करेक्ट. ये खाली, करेक्ट. ये पुढे, ये पुढे.
अबे साले, तभी मेरा मत माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ.
डंकीची ऍक्टिंग झाल्यावर तो दुसऱ्यांना असंच डिस्टर्ब करत असतो. त्याचा सीन झाला ना आता, मग तो नानांना आणि मंजिरीला डिस्टर्ब करायला समोर उभा आहे, असंच करतो नेहमी.
बस. डंकी का सिर्फ एक्टिंग करो, सिर्फ बजाने का एक्टिंग करो, बजाओ मत. Correct, hold, correct, correct. And जीजी इकडे दिसले उभे लग्नाच्या कपड्यामध्ये. ऍक्शन.
इथून जरा व्यवस्थित दिसत नाहीये, आपण जरा पलीकडल्या साईडने जाऊया.
करेक्ट. आंख खुलकर बजा, बरं, रुक गए, रुक गए, मत बजाओ. करेक्ट. आणि तेवढ्यात आवाज आला माझं और बजाने के लिए चालू हो गए, बजाओ. मतलब एक्टिंग करो, एक्टिंग करो, एक्टिंग करो, एक्टिंग करो बजाने का. करेक्ट. बघितलं राया त्याच्या वेशामध्ये आज दिसला. डंकी डिफिकल्ट. चल राया ये, चल राया.
हे जे खाली अंथरलेलं आहे त्याला राऊंड ट्रॉली म्हणतात. हे रेल्वे सारखं ट्रॅक आहे ना, हे जर पूर्ण गोल असेल तर राऊंड ट्रॉली, आणि सध्या अर्धच आहे म्हणून त्याला हाफ राऊंड असं म्हणतात.
दिलं नाही पण ते घेणार नाही आपलं.
राईट हातातच होतो ना?
काय
लेफ्ट हातात होता की राईट हातात दिसले?
राईट मला तुझ्या सोबत राहायचं मिस बाय.
कंटिन्यू.
माझ्याशी लग्न कर.
माझ्याशी लगीन करशील?
होल्ड, होल्ड,
उत्तर दे मिस बाय. करशील माझ्याशी लगीन?
होल्ड, होल्ड.
उत्तर दे मिस बाय.
मंजिरी
करशील माझ्याशी लगीन?
सत्तर दोस्तों हाथ के उसके ऊपर मंजिरी के. Correct. And tilt up and action. Hold राया, तसंच थांब. शिफ्ट राया के ऊपर, shift, continue, look, hold and action.
हा प्रश्न विचारायची तुझी हिंमतच कशी झाली रे?
Hold. Just build up, continue and action.
हे विचारून माझा आणि आपल्या मैत्रीचाही अपमान करतोयस राया. अरे आजवर एक सच्चा दोस्त म्हणून माझ्या नजरेत तुझी एक किंमत होती, आदर होता. एक मित्र म्हणून माझ्या मनात तुझ्याविषयी मान होता. आज हे विचारून तो मान, ती किंमत, तो आदर तर गमावलासच, पण माझ्या मनातून तुझी जागाही गमावलीस.
Hold and action.
आणि तुला उत्तर ऐकायचंय ना? ऐक, माझा तेव्हाही तुला नकार होता, आत्ताही तुला नकारच आहे आणि कायम नकारच असेल. मला माझ्या आयुष्यात कधीच लग्न करायचं नाहीये राया. आणि हे सत्य जर तुला मान्य नसेल तर तू माझ्या आयुष्यातून कायमचा निघून गेलास तरीही चालेल मला, पण पुन्हा याविषयी माझ्याशी बोलायचं नाही.
मंजिरीच्या लाईफमध्ये एकदा ट्रॅजेडी झाल्यामुळे तिने आता ठरवून टाकलेलं आहे की ती कधीच लग्न करणार नाही. काय माहिती आता रायाचं नशीब कधी फळफळेल. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ नक्की कळवा. आणि तुम्हीही कधी असंच विनाकारण डान्स केलाय का <laughs> बिना म्युझिकचं? म्हणजे कधी कधी लग्नात काय होतं, वरातीमधले लोक डान्स करत असतात, पण नंतर शेवटी त्यांची दारू एवढी चढली असती, त्यांना पिऊन पिऊन एवढे टूल होतात कधी कधी, नंतर ते जनरेटरच्या आवाजावर पण नाचतात. <laughs> तर तसा काहीचा प्रकार होता. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. असेच बीटीएस पाहण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.